आकाशवाणी MUMBAI. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या संसदीय नेतेपदी नरेंद्र मोदी यांची निवड. रविवारी संध्याकाळी राष्ट्रपती भवनात प्रधानमंत्री म्हणून शपथविधी. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण आढाव्यात व्याजदर जैसे थे. चालू आर्थिक वर्षासाठी विकासदराचा अंदाज वाढवून 7.2%. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या दिवशी झालेल्या घसरगुंडीची शेअर बाजारातून भरपाई. सेन्सेक्स आणि निफ्टी विक्रमी पातळीवर. आणि MUMBAI आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 15 ते 21 जून दरम्यान MUMBAI, पुण्यासह देशभरात 5 ठिकाणी चित्रपटांचं प्रदर्शन. भाजपाचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी येत्या रविवारी 9 जून रोजी सलग तिसऱ्यांदा प्रधानमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू नरेंद्र मोदी यांना आणि त्यांच्या नवीन मंत्रिमंडळाला शपथ देतील. राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतल्यानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ही माहिती दिली.
अब एक स्टेबल गवर्नमेंट मिलने के कारण और परिचित व्यवस्था और नेतृत्व मिलने के कारण दुनिया का भारत के प्रति रुझान, भारत के प्रति उनका आना बहुत तेज गति से होने वाला है। और मुझे विश्वास है कि देश के सभी राज्यों को इसका लाभ मिलेगा, देश की युवा पीढ़ी को सबसे ज्यादा लाभ मिलेगा। विकास के नए ऊंचाइयों को छूने में एक वैश्विक भागीदारी का वातावरण आने वाले 5 साल में बनने वाला है।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेल्या राज्यघटनेतली मूल्य जपण्यासाठी आपल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण समर्पित असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. गरीब परिस्थितीत आणि मागासलेल्या कुटुंबात जन्मलेल्या आपल्यासारख्या व्यक्तीला देशाची सेवा करण्याची संधी मिळाली ती फक्त राज्यघटनेमुळेच, असं मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात नमूद केलं आहे. भारताची राज्यघटना कोट्यवधी नागरिकांना आशा, ताकद आणि प्रतिष्ठा देते, असं त्यांनी म्हटलं आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या संसदीय पक्षाचे नेते म्हणून नरेंद्र मोदी यांची आज निवड झाली. रालोआच्या नवनिर्वाचित खासदारांची बैठक आज नवी दिल्लीत संसद भवनाच्या मध्यवर्ती सभागृहात झाली. संरक्षण मंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते राजनाथ सिंग यांनी नरेंद्र मोदी यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला. मोदी यांच्या नेतृत्वात भारतानं विलक्षण प्रगती केली असून यापुढंही ही वाटचाल यशस्वी होण्याकरता नरेंद्र मोदी यांचंच नेतृत्व योग्य राहील, असं ते म्हणाले. अमित शहा, नितीन गडकरी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह देशभरातल्या विविध नेत्यांनी या प्रस्तावाला अनुमोदन दिलं.
राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या नेतेपदी निवड झाल्यानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी यांची भेट घेऊन त्यांचा आशीर्वाद घेतला. प्रधानमंत्र्यांनी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचीही त्यांच्या नवी दिल्ली इथल्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. दरम्यान, वंदे भारत रेल्वेच्या चालकांनाही या शपथविधी सोहळ्याचं आमंत्रण दिलं आहे. यात मध्य रेल्वेच्या सुरेखा यादव आणि पश्चिम रेल्वेच्या प्रीती साहू यांचाही समावेश आहे. राज्य विधान परिषदेच्या कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीतून MAHARASHTRA नवनिर्माण सेनेनं माघार घेतली आहे. मनसेतर्फे अभिजित पानसे यांना उमेदवारी देण्यात आली होती. मात्र आज मुदतीच्या शेवटच्या दिवशी त्यांनी अर्ज न भरण्याचा निर्णय घेतला. या निवडणुकीसाठी शिवसेनेचे संजय मोरे आणि भाजपाचे निरंजन डावखरे रिंगणात आहेत. डावखरे यांनी आज अर्ज भरला. दरम्यान, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे अमित सरैया यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. MUMBAI पदवीधर मतदारसंघासाठी भाजपाचे उमेदवार किरण शेलार यांनीही आज उमेदवारी अर्ज दाखल केला. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे यांच्या आमरण उपोषणाला पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. मनोज जरांगे उद्यापासून पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जालना जिल्ह्यात अंतरवाली सराटी इथं आमरण उपोषणाला बसणार होते. त्याविरुद्ध 4 दिवसांपूर्वी अंतरवाली सराटीच्या उपसरपंचांसह 70 जणांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज जाहीर केलेल्या द्वैमासिक पतधोरण आढाव्यात सलग आठव्यांदा व्याजदर जैसे थे ठेवले. त्यामुळे कर्ज आणि ठेवींवरचे व्याजदर सध्या तरी बदलणार नाहीत. महागाईचा दर आणि विकासदरात समतोल साधला जात असल्याचं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी पतधोरण जाहीर करताना सांगितलं. यंदाचा मान्सून सामान्य राहील या अपेक्षेनं वाढती महागाई आटोक्यात ठेवण्याचा पतधोरण समितीचा प्रयत्न राहील, असंही ते म्हणाले. चालू आर्थिक वर्षातल्या पहिल्या पतधोरणात रिझर्व्ह बँकेनं देशाचा विकास दर 7% राहील असा अंदाज वर्तवला होता. त्यात यावेळी सुधारणा करून आर्थिक विकास दर 7.2% राहील असा अंदाज व्यक्त केला आहे. संभाव्य डिजिटल घोटाळ्यांचा अंदाज घेण्यासाठी Reserve Bank digital payment intelligence प्लॅटफॉर्मची स्थापना करण्याच्या विचारात आहे. यात नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून घोटाळ्यांचा अंदाज घेतला जाईल आणि ते टाळण्यासाठी संबंधित यंत्रणांना सतर्क केलं जाईल. यामुळे सर्वसामान्यांचं नुकसान टाळायला मदत होणार आहे.
यासाठी नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे माजी व्यवस्थापकीय संचालक AP होता यांच्या अध्यक्षतेखाली एक समितीची स्थापना बँकेनं केली आहे. 2 महिन्यात ही समिती अहवाल सादर करेल. बँकिंग उद्योगात नवनवीन तंत्रज्ञान आणण्यासाठी रिझर्व्ह बँक जागतिक हॅकेथॉनचं आयोजन करते. यंदा या स्पर्धेसाठी शून्य वित्तीय घोटाळे आणि दिव्यांगस्नेही बँकिंग या दोन विषयांवर आधारित नवोन्मेष सादर करायचे आहेत. UPI लाईटच्या माध्यमातून छोट्या रकमेचे व्यवहार इंटरनेट नसतानाही करता येतात. आता या खात्यातली रक्कम ठराविक मर्यादेच्या खाली गेली तर ऑटोमॅटिक पद्धतीनं रकमेचा भरणा करण्याची सुविधा रिझर्व्ह बँक उपलब्ध करून देणार आहे. तसंच फास्टॅग आणि नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्डमध्येही ठराविक मर्यादेपेक्षा कमी रक्कम झाली तर आपोआप रिचार्ज करण्याची सोय बँक उपलब्ध करून देणार आहे. मतमोजणीच्या दिवशी झालेली भरमसाठ घसरगुंडी भरून काढत देशातल्या शेअर बाजारांनी आज पुन्हा विक्रमी पातळी गाठली. राष्ट्रीय लोकशाही आघाडीकडून झालेला सरकार स्थापनेचा दावा, रिझर्व्ह बँकेचा पतधोरण आढावा यासारख्या कारणांमुळे देशातल्या शेअर बाजारात आज तेजी होती. अवघ्या 3 सत्रांमध्ये सेन्सेक्सनं 4,500 अंकांहून अधिक तेजी कमावली. एवढ्या कमी कालावधीत एवढी मोठी तेजी नोंदवण्याचाही हा विक्रम आहे. दिवसअखेर सेन्सेक्स 1619 अंकांनी वधारून 76,693 अंकांवर बंद झाला. निफ्टी 469 अंकांची तेजी नोंदवून 23,290 अंकांवर स्थिरावला. दोन्ही निर्देशांकांची ही ऐतिहासिक उच्चांकी पातळी आहे. बँक निफ्टी मात्र त्याच्या विक्रमी पातळीपासून अजून दूर आहे. 18वा मिफ अर्थात MUMBAI आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव येत्या 15 ते 21 जून दरम्यान होणार आहे. या महोत्सवात 59 देशांचे 314 चित्रपट प्रदर्शित केले जातील. अमृत काळातला भारत ही या महोत्सवाची विशेष संकल्पना आहे, अशी माहिती माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यांनी दिली. नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
मुख्य चित्रपट महोत्सव MUMBAI त होणार असला तरी पुण्यासह दिल्ली, चेन्नई आणि कोलकातामध्ये चित्रपटांचं प्रदर्शन केलं जाणार आहे. 15 जूनला MUMBAI, दिल्ली, कोलकाता, पुणे आणि चेन्नई इथं Billy and Molly an Otter Love Story या चित्रपटानं महोत्सवाची सुरुवात होईल. या महोत्सवात Japan, Russia, Belarus, Iran, Italy, Vietnam आणि माली या देशांचे एकंदर 17 चित्रपट दाखवले जातील. या वर्षीच्या महोत्सवात स्पर्धा विभागासाठी 38 देशांमधून 65 भाषांमधल्या विक्रमी 1018 चित्रपटांच्या प्रवेशिका आल्या होत्या. यावर्षी अतिशय उच्च दर्जाचे चित्रपट आल्यानं निवड करणं कठीण झालं, असं मत परीक्षक समितीनं व्यक्त केलं आहे. चित्रपटांशिवाय या महोत्सवात संतोष सिवन, ऑड्री एस्टोनिस, केतन मेहता, रिची मेहता यासारख्या अनेक दिग्गजांचे परिसंवाद होणार आहेत. आकाशवाणीच्या बातम्यांसाठी MUMBAI हून अंकिता आपटे.
हवामान. येत्या 9 ते 11 जून दरम्यान कोकण आणि मध्य MAHARASHTRA च्या काही भागात मान्सूनची चांगली प्रगती होईल असा अंदाज असून हवामान विभागानं या ठिकाणी मुसळधार पावसाचा ऑरेंज आणि येलो अलर्ट जारी केला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या संसदीय नेतेपदी नरेंद्र मोदी यांची निवड. रविवारी संध्याकाळी राष्ट्रपती भवनात प्रधानमंत्री म्हणून शपथविधी. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण आढाव्यात व्याजदर जैसे थे. चालू आर्थिक वर्षासाठी विकासदराचा अंदाज वाढवून 7.2%. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या दिवशी झालेल्या घसरगुंडीची शेअर बाजारातून भरपाई. सेन्सेक्स आणि निफ्टी विक्रमी पातळीवर. आणि MUMBAI आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 15 ते 21 जून दरम्यान MUMBAI, पुण्यासह देशभरात 5 ठिकाणी चित्रपटांचं प्रदर्शन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.